नमस्कार मित्रांनो, मी Shreya Parab तुमचं स्वागत करते माझ्या एका नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये. तर आज असा लक्ष्मीपूजन. सर्वात पहिले तुमका दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज लक्ष्मीपूजन असल्यामुळे मी इथे आता लक्ष्मीचं कसं तयारी वगैरे करते आणि रांगोळी वगैरे काढते ते तुमका दाखवते. चला तर मग पहिला रांगोळी वगैरे काढूया. सर्वात पहिला मी हय झेंडूची फुला घेतलंय, ती आता कट वगैरे करून घेतोय, रांगोळीसाठी लागतली म्हणून. मी झेंडूची दोन्ही कलरचे, पिवळ्या कलरची आणि ऑरेंज कलरची फुलं कट करून घेतली आहे. मला इथे उंबरा वगैरे पुसून घेते. हाय गाईज, माझी रांगोळी झाली असा. मी तुमका दाखवते मी कशी रांगोळी काढली ती. तर बघा फायनल लुक. अशी मी साधी सिंपल आणि पाच मिनिटात होणारी रांगोळी काढलं. चला तर मग आता लक्ष्मी पूजेची तयारी करतोय. भाज्या वगैरे फुसान घेतलंय सगळा. आता मी नवीन लक्ष्मीची पावलं आणले, ती आता लावून घेते. शुभ लाभ. कलश वगैरे मी धुवून घेते, जे देवीच्या घटा घट जे ठेवणार आहे त्यासाठी कलश लागणार आहे, तर त्यासाठी मी धुवून घेते.
इथे मी आगळ घेतलंय. बघा, असं चकचकीत तांब्या धुवून घेतलंय. आई पूजा करून घेते. अशा प्रकारे आम्ही सगळी लक्ष्मीपूजनची तयारी करून घेतली. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत.